Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. तुमचा 9th स्टँडर्डचा सेट हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि ह्या सेटचा एकच टॉपिक महत्त्वाचा, त्याचा फॉर्म्युला राहिलेला आहे. तो फॉर्म्युला झाला की आपण प्रॅक्टिस सेट लगेचच स्टार्ट करणार आहोत. सो स्टुडंट, आपला पुढचं टॉपिक आहे number of element in a set. दिलेल्या सेटमध्ये किती इलेमेंट आहे हे आपल्याला बघायचं आहे. समजा तुम्हाला एक सेट ए दिलेला आहे, हां, आणि ह्या सेटमध्ये तुम्हाला इलेमेंट्स दिलेले आहे, काही इलेमेंट्स दिले, समजा दिले 3, 6, 9, 12 आणि 15 एवढे इलेमेंट्स याच्यामध्ये दिलेले आहे. मग याच्यामध्ये एकूण किती एलिमेंट्स आहे? 1, 2, 3, 4 आणि 5. मग हे कसं लिहिणार मॅथमॅटिक्सच्या भाषेमध्ये कसं लिहिणार? Therefore number of elements in A is equal to 5 असं लिहिणार आहात तुम्ही. कसं? Number of element in set A is equal to 5, कारण 1, 2, 3, 4, 5 हे मॅथमॅटिक्सच्या भाषेमध्ये आपण असं लिहिणार आहोत. समजा सेट बी घेतलेला आहे आणि सेट बीमध्ये काहीतरी एलिमेंट्स तुम्हाला दिलेला आहे. समजा दिलेला आहे 6, आपण 6चा टेबल लिहूया, 24, 30, 36 अशा पद्धतीने लिहूया कुठपर्यंत तरी. मग आता number of element in set B किती येतील तुमचे? Number of elements in set B किती येणार आहेत? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. किती एलिमेंट्स येणार आहे तुमचे? 6 येणार आहे. ठीक आहे. समजा आपण याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं, याला इक्वेशन नंबर 2 नाव दिलं. आता आपण एक पुढची प्रोसिजर करणार आहोत. आपण लिहिणार आहोत A union B. A union B म्हणजे काय करतो आपण? ए आणि बी मधले सगळे मिळून एकत्र करत असतो. मग आपण क्रमाने लिहित जर गेलो 3, हां, इथे काय काय कॉमन बघा, 6 आलेला आहे, 6 कॉमन आहे, त्याच्यानंतर अजून 12 कॉमन आहे, 12 कॉमन आहे, बाकी कुठलेच कॉमन नाही आहे. ठीक आहे, म्हणजे हे 6 आणि 12 हे दोघांमध्ये आहे, पण आपण ते डबल लिहित नाही ए युनियन बी लिहित असताना. सो 3, 6, 9, 12, 18, हां, पहिले 15 राहिला तुमचा, 15 लिहायचा, मग 18, 24, 30 आणि 36 हे झालं तुमचं ए युनियन बी. मग आता ए युनियन बी जर तुम्ही काउंट केले तर किती येणार आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. किती आलं तुमचं? Number of A union B is equal to काय आलं तुमचे? 9. याला समजा इक्वेशन नंबर 3 नाव दिलं, हे 9 आले. आता आपण काय करूया? ए इंटरसेक्शन बी लिहूया. अजून एक कन्सेप्ट क्लिअर करूया. ए इंटरसेक्शन बी म्हणजे दोघांमध्ये कोणते कोणते कॉमन आहे. मग दोघांमध्ये कोणते? याच्यामध्ये 6 आहे, याच्यामध्ये 6 आहे, त्या बीमध्ये पण, याच्यामध्ये 12 आहे, याच्यामध्ये पण 12 आहे. मग ए इंटरसेक्शन बी काय येणार आहे तुमचा? ए इंटरसेक्शन बी 6 आणि 12 हे दोघंच येणार आहे. So number of A intersection B is equal to 2 येणार आहे. मग आता याच्यामध्ये तुम्हाला एक मॅजिक दाखवते. काय मॅजिक आहे बघा, समजून घ्या.
याची आणि याची ॲडिशन करा. हां, कशाची? Number of equation number 1 आणि 2 यांची ॲडिशन करा. 6 प्लस 5 किती आले तुमचे? 11 आलेले आहे. आणि याची थर्ड आणि फोर्थची ॲडिशन करा. 9 प्लस 2, हां, 9 प्लस 2 किती आली? यांची पण ॲडिशन 11 आली आहे की नाही मॅजिक? आणि याच्यापासून आपण बनवणार आहोत आपला एक फॉर्म्युला. मग काय फॉर्म्युला बनतोय बघा. सो आपला फॉर्म्युला ह्या सगळ्यांपासून तयार झालेला आहे. That is number of A union B is equal to number of A union B किती आहे जर तुम्हाला काढायचं असेल तर काय करावं लागेल तुम्हाला? नंबर ऑफ ए, हां, that is plus number of B minus number of A intersection B तुम्हाला जर केलं तर तुम्हाला त्याचा आन्सर मिळणार आहे. आणि हा एक छानसा फॉर्म्युला इथे आपण याच्यापासून तयार केलेला आहे आणि ह्या फॉर्म्युल्यावरून आपण कुठलाही आन्सर काढू शकतात. मग पेपरला तुम्हाला काय करतील हे विचारतील, कधी कधी, कधी कधी नंबर ऑफ एची किंमत विचारतील, कधी नंबर ऑफ बीची किंमत विचारतील किंवा कधी तुम्हाला number of A intersection B विचारतील. तुम्हाला कसंही विचारू द्या, फक्त हा एकमेव फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवायचा आहे या सेटमधला. कुठला फॉर्म्युला आहे? Number of A union B is equal to number of A plus number of B minus number of A intersection B. हा फॉर्म्युला तुम्ही जर लक्षात ठेवला तर तुम्हाला सगळे जे एक्झाम्पल्स आहेत ते इझिली तुम्ही सॉल्व्ह करू शकता. चला आता आपण बघूया आपला Practice Set 1.4, की ज्या प्रॅक्टिस सेटची तुम्ही खूप दिवसापासून वाट बघताय. हा प्रॅक्टिस सेट की जो डिपेंड आहे आपल्या ह्याच फॉर्म्युलावरती. So student, let's enjoy practice set 1.4 with me. So student, this is practice set 1.4. हा आहे तुमचा प्रॅक्टिस सेट 1.4 आणि प्रॅक्टिस सेट 1.4मध्ये तुम्हाला ह्या सगळ्या 2 मार्क्ससाठी हा पहिला क्वेश्चन दिलेला आहे. काय दिलेला आहे? If number of elements in set A, number of A is equal to 15, number of A union B दिलेला आहे तुम्हाला 29, number of A intersection B is equal to 7 and then number of B विचारलेला आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपला जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला आपण इथे लिहिणार आहोत आणि हा फॉर्म्युला मात्र तुम्ही सगळ्यांनी नीट लक्षात ठेवायचं, लर्नच करून टाकायचं आहे. मग काय फॉर्म्युला आहे? That is number of A union B is equal to number of A plus number of B plus number of B minus number of A intersection B. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. इकडे युनियन आहे आणि शेवटी मायनसमध्ये काय आहे? इंटरसेक्शन आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता याच्यात फक्त आपण काय करायचं? व्हॅल्यू पुट करायची की जे आपल्याला वरती दिलेलं आहे. Putting the values in this equation. So A union B किती दिलेलं तुम्हाला बघा, ए युनियन बी किती दिलेलं आहे? 29, म्हणून इथे 29 लिहिलं. नंबर ऑफ ए किती दिलेला आहे बघा, कुठे नंबर ऑफ ए दिलेला आहे 15. नंबर ऑफ बी तुम्हाला फाइंड करायला लावले म्हणून नंबर ऑफ बी आपण तसंच तसं लिहूया. त्यानंतर minus number of A intersection B किती दिलेलं आहे तुम्हाला? 7 दिलेलं आहे. आणि चला सॉल्व्ह करूया, किती सिम्पल आहे. आता इथे बघा, सो आता काय करणार आहोत आपण? संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला आणूया. सो 29 हा प्लस 15 इकडे जाताना मायनस 15 झाला, हा मायनस 7 इकडे जाताना काय झाला? प्लस 7 झाला, is equal to number of B आपण करून घेऊया. सो 29मधून 15 गेले, 29मधून 15 आपण काय करूया? मायनस करूया. किती झाले तुमचे इथे?
14 झाले. हां, किती झाले इथे? 14 झालेले आहे. Therefore 14 plus 7 is equal to number of B. So number of B 14 plus 7 किती आले तुमचे? 21 आलेले आहे. सो नंबर ऑफ बी आपल्याला इथे मिळालेलं आहे. नंबर ऑफ बी मिळालेले किती? 21. हां, आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. किती सिम्पल आहे. इथे तुम्हाला फक्त नंबर ऑफ बी, फक्त हा एक फॉर्म्युला आहे. Number of A union B is equal to number of A plus number of B minus number of A intersection B. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. एची आणि प्लस बीची बेरीज करायची, त्याच्यातून इंटरसेक्शन मायनस करायचं, मग आपल्याला ए युनियन बी मिळेल. मग कधी कधी पेपरला तुम्हाला फक्त बी विचारलाय, कधी पेपरला ए विचारतील, तरी पण हाच फॉर्म्युला लिहायचा. जर तुम्हाला कधी ए इंटरसेक्शन बी विचारलं तरी पण हाच फॉर्म्युला लिहायचा आणि ए युनियन बी जर विचारलं तरी हाच फॉर्म्युला. म्हणजे तुम्हाला एकाच फॉर्म्युल्यामध्ये चार गोष्टी दिलेल्या आहे, मग तुम्हाला तीन गोष्टी दिलेल्या असणार आहे. समजा तुम्हाला ह्या तीन गोष्टी दिलेल्या आहेत तर डायरेक्ट हा फॉर्म्युला लिहा. फक्त हा फाइंड करायला लावला, हां, हा दिलेला नाही आहे तर तुम्हाला ह्या तीन गोष्टी दिलेल्या असणार आहे. हे दिलेलं नाही तर बघा ह्या तीन गोष्टी दिलेल्या आहे. सो अशा पद्धतीने एकाच फॉर्म्युल्याचा यूज करून आपण कुठल्याही प्रकारे प्रश्न विचारला तरी तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर आता इथे सॉल्व्ह करू शकता. सो अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट 1.4 मधला फर्स्ट क्वेश्चन आपण इथे क्लिअर केलेला आहे. So student, let's see the next question की जो वर्ड प्रॉब्लेम आहे. So student, this is your practice set 1.4 and this is the second word problem which is given in your text book. 1.4 मधलं हे सेकंड एक्झाम्पल आहे. काय एक्झाम्पल आहे तुम्हाला समोर दिसतच आहे. In a hostel there are 125 student. एक हॉस्टेल आहे, त्या हॉस्टेलमध्ये 125 विद्यार्थी आहे. Out of which 80 drinks tea, त्याच्यापैकी 80 विद्यार्थी हे चहा पितात. 60 ड्रिंक्स कॉफी, 60 विद्यार्थी कॉफी पितात and 20 drink both tea and coffee. काही जण कॉफी असेल तर कॉफी पितात, चहा असेल तर चहा पितात. असे 20 विद्यार्थी की जे त्यांना दोन्ही चालतं, कॉफी असेल तर कॉफी, चहा असेल तर चहा, असं एक उदाहरण दिलेलं आहे. So find the number of student who do not drink or tea or coffee. तुम्हाला असे विद्यार्थी शोधायचे की जे चहाही पित नाही आणि कॉफी पित नाही. सो खूप छान उदाहरण आहे. तुम्हाला परीक्षेला तुम्हाला 3 मार्क्ससाठी एक्झाम्पल विचारलं जाऊ शकतं. सिम्पल आहे. मग काय करूया आपण, इथे काही व्हॅल्यूज ज्या आहेत त्या व्हॅल्यूज पुट करूया. गिवन त्यांनी काय दिलेलं आहे, एकूण विद्यार्थ्यांची संख्या, नंबर ऑफ युनिव्हर्सल सेट. आपण काय करूया, युनिव्हर्सल सेट म्हणूया यू. मग number of students in the hostel किती आहे, 125 स्टुडंट्स, म्हणून यू काय झाला आपला 125 झाला. ठीक आहे, नंबर ऑफ you. त्यानंतर नंबर ऑफ ए, आपण चहा पिणारे आपण ए मानूया. ओके, सो चहा पिणारे किती विद्यार्थी आहे, 80. सो आपण ते झाले 80. त्यानंतर तुमचे कॉफी पिणारे किती आहेत, बी मानूया. कॉफी पिणारे किती विद्यार्थी आहे, कॉफी पिणारे तुमचे 60 विद्यार्थी आहे, म्हणून ते 60 झाले. त्यानंतर असे विद्यार्थी की जे चहाही आणि कॉफी पितात, so number of A intersection B म्हणणार त्याला आपण. Number of A intersection B किती आहे, 20 आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे की जे विद्यार्थी चहा पित नाही आणि कॉफी पित नाही ते काढायचे. पण त्याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागणार आहे, number of A union B हे काढावं लागणार आहे. आणि हे काढण्यासाठी काय करावं लागणार आहे, आपल्याला एक फॉर्म्युला जो आहे तो यूज करावा लागणार आहे. तो फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, तो फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितला पण आहे. Number of A union B is equal to number of A plus number of B minus number of A intersection B. हां, ठीक आहे. मग याच्यातून आपल्याला number of A union B मिळेल, नंतर आपण पुढचं काढू शकतो. Number of A union B काढण्यासाठी ए किती आहे तुमचा? ए तुमचा 80 आहे. बी किती आहे? 60 आहे. इंटरसेक्शन किती आहे? 20 आहे. चला, काय येईल तुमचं मग? Therefore number of A union B काय येते तुमचं? 80 प्लस 60 किती झाले तुमचे? 80, 90, 80 प्लस 60 140 झाले आणि मायनस 20 किती? 140 मायनस 20 किती आले तुमचे? 120. सो ए युनियन बी आपल्याला इथे मिळालेला आहे, ए युनियन बी इथे मिळालेला आहे. मग आता आपल्याला असे विद्यार्थी काढायचे आहे, नंबर ऑफ स्टुडंट्स. त्यांनी काय सांगितलं? Number of students who do not drink tea or coffee, चहाही पित नाही आणि कॉफी पित नाही. Who do not drink tea or coffee, दोघंही पित नाही. असे काही विद्यार्थी असतात जे काही चहा दूध, चहा किंवा कॉफी काही चालत नाही, ते दूध पितात किंवा काही नाही, डायरेक्ट ब्रेकफास्ट करत असतात. असे विद्यार्थी तुम्हाला काढायचे. मग कसं काढणार तुम्ही? युनिव्हर्सल सेट किती आहे तुमचा? काय करणार तुम्ही? नंबर ऑफ युनिव्हर्सल सेटमधून काय करणार? ए इंटरसेक्शन बी किती आले तुमचे? 120 आहे, ते मायनस करणार. ठीक आहे. हे एवढे जे विद्यार्थी आहेत ते चहा आणि कॉफी मिळून पितात. ए युनियन बी, चहा आणि कॉफी मिळून पिणारे किती आहे? 120 विद्यार्थी आहे. ते टोटलमधून मायनस करा. मग मायनस काय करणार तुम्ही? Number of A union B इथे करणार आहात. Number of A universal set किती आहे तुमचा? 125 विद्यार्थी आहे. त्याच्यात चहा कॉफी दोन्ही पिणारे किती आहे? 120 आहे. सो स्टुडंट, त्यांनी आपल्याला विचारलं आहे number of students who do not drink tea or coffee, म्हणजे टी आणि कॉफी न पिणारे विद्यार्थी त्यांनी आपल्याला विचारले आहे. मग इथे काय याचा अर्थच काय होतो? ए युनियन बी म्हणजे चहा किंवा कॉफी दोन्ही मिळून पिणारे विद्यार्थी किती आले आपले? 120. ते आपण काय केलं? युनिव्हर्सल जो सेट आहे, एकूण टोटल हॉस्टेलमध्ये विद्यार्थी किती आहे? 125. या 125मधून ज्यावेळेस आपण 120 जर मायनस केलं त्यावेळेस आपल्याला 5 स्टुडंट्स असे मिळाले की they do not drink coffee or ते चहा पित नाही आणि कॉफी पित नाही, ते दूध पितात किंवा काहीच करत नाही, ते डायरेक्टली ब्रेकफास्ट करतात. आता हेच एक्झाम्पल, ही एक मेथड आहे आपली प्रॉपर मेथड. याच्यामध्ये तुम्ही हे सगळं जे आहे त्या व्हॅल्यूज अशा पद्धतीने लिहून घ्यायच्या, फॉर्म्युला लिहायचा आणि फॉर्म्युलामध्ये किमती टाकू शकतात. अजून एक आपली मेथड आहे वेन डायग्रॅमची मेथड. या वेन डायग्रॅमने सुद्धा तुम्ही हे शो करू शकतात. कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी ही मेथड यूज करायची आहे. आपण काय करूया, नंबर ऑफ सेट ए जो आहे, सो सेट ए अशा पद्धतीने दाखवणार, सेट बी आहे तो अशा पद्धतीने, हा सेट ए झाला, हा सेट बी झाला. आता याच्यामध्ये इंटरसेक्शन का दाखवलेलं आहे? असे विद्यार्थी की चहा पितात आणि कॉफी पितात ते किती आहे? 20, म्हणून ते आपण इथे 20. त्यानंतर तुमचे फक्त काय विचारलं? चहा पिणारे. मग चहा पिणाऱ्यामधून आपल्याला 80मधून 60 मायनस करा, 80मधून 20 मायनस करावे लागणार आहे, कारण की याच्यामध्ये 20 विद्यार्थी असे की जे चहा पण पितात आणि कॉफी पण पितात, म्हणून हे किती आले तुमचे? 60 विद्यार्थी हे फक्त चहा पिणारे आले. नंतर कॉफी पिणारे सेम, कॉफी पिणारे किती आहे? 60, पण इथे पण 60मधून 20 हे मायनस करावे लागणार आहे, कारण की 20 असे विद्यार्थी की चहा पण पितात आणि कॉफी पण पितात, म्हणून 60 मायनस 20 किती आले? 40. मग याचं जर आपण युनियन केलं ह्या सगळ्यांचं, ए युनियन जर बी केलं तर किती येईल तुमचं? 60 प्लस 20 प्लस 40 किती आले तुमचे? 60 प्लस 40 100 प्लस 20 120 आलं. आणि युनिव्हर्सल सेटमधून ते मायनस करायचं. युनिव्हर्सल सेट किती आहे तुमचं? एकूण विद्यार्थी किती आहे? 125. Universal set minus A union B. So U आहे तुमचं 125, 125मधून 120 गेले 5 स्टुडंट. म्हणजे या मेथडनी जरी केलं तरी तुमचं आन्सर हे सेम येत आहे. That is number of students who do not drink tea or coffee are is equal to 5. 5 असे विद्यार्थी आहेत की जे चहा पित नाही आणि कॉफी पित नाही. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट 1.4 मधला फर्स्ट आणि सेकंड एक्झाम्पल छानपैकी ते क्लिअर केलेलं आहे. बाकीचे दोन्ही एक्झाम्पल्स आहेत ते थोडे मोठे आहे आणि वर्ड प्रॉब्लेम आहे, ते एक्झाम्पल्स बघणार आहोत आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.